नमस्कार, News Danka मध्ये मी mahesh vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालण्याच्या मागणीची एक फॅशन आली आहे. प्रत्येकजण उठतो आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घाला अशी मागणी करतो. अर्थातच त्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळते, नाव चर्चेत येतं आणि त्यांच्या कारकिर्दीला एक उभारी मिळते. त्यासाठी त्यांना या बंदीच्या मागणीचा वारंवार पुनरुच्चार करावा लागतो. congress चे राष्ट्रीय अध्यक्ष mallikarjun kharge हे खूप चर्चेत असतात असं नव्हे. राष्ट्रीय अध्यक्ष असले तरी त्यांच्या हाती काही नाही हे जाणवत राहतं. पण त्यामुळेच आपल्या पक्षश्रेष्ठींच्या मनात आपलं स्थान अधिक भक्कम करण्यासाठी त्यांना RSSवर बंदीची मागणी करावी लागते. आताही त्यांनी तशी मागणी केलेली. हे माझे वैयक्तिक विचार आहेत आणि मी उघडपणे म्हणतो की RSSवर बंदी असावी. जर पंतप्रधान वल्लभभाई पटेल यांनी मांडलेल्या विचारांचा आदर करत असतील तर ते केलं पाहिजे. देशातील सर्व चुका आणि येथील सर्व कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न भाजप आणि RSSमुळे आहेत असं वक्तव्य करत खरगे यांनी ही मागणी केलेली. अर्थात त्यांचे पुत्र priyank kharge यांनी अशीच मागणी काही दिवसांपूर्वी केली होती. कर्नाटकातील congress सरकारला त्यांनी प्रस्ताव दिला की सार्वजनिक ठिकाणी शाळा, महाविद्यालय, विद्यापीठं येथे कोणत्याही कार्यक्रमांचं आयोजन करताना सरकारची परवानगी घ्यावी लागेल आणि असा नियम करण्याची मागणीसुद्धा त्यांनी केली. तो प्रस्ताव सिद्धरामय्या जे कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या सरकारने त्वरित स्वीकारला. त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा उल्लेख नसला तरी उद्देश हाच होता की कोणतीही शाखा अशा सार्वजनिक ठिकाणी भरू नये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा असा एखादा कार्यक्रम असला की त्याला विरोध करता येईल यासाठीच हे पाऊल होतं. जसे पिताश्री तसा पुत्र या नात्यानं दोघेही ही मागणी करत आहेत. वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बंदीची मागणी करते आहे. मध्यंतरी छत्रपती संभाजीनगरात एके ठिकाणी जॉईन RSS नावाचे फलक घेऊन काही मंडळी टेबल घेऊन बसली होती. तेव्हा वंचितच्या कार्यकर्त्यांनी येऊन त्यांना तिथून उठवलं आणि तुम्ही अशा प्रकारची नोंदणी करू शकत नाही असा दम भरला. शिवाय केरळमधील एका विद्यार्थ्याने केलेल्या आत्महत्येनंतर त्याच्या चिठ्ठीत त्याने RSSवर केलेल्या आरोपांमुळे या बंदीच्या मागणीला बळ मिळालं. मुळात ही बंदीची मागणी का करत आहेत याचं कारण काही कळलेलं नाही. कुणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात तरुणांना प्रवेश देत असेल आणि तरुणांची तशी इच्छा असेल तर त्याला कसं काय रोखता येईल? एकीकडे लोकशाही संविधानाच्या गप्पा मारायच्या, पण दुसरीकडे RSSच्या कार्यकर्त्यांना नव्या प्रवेशापासून रोखायचं.
वंचितचे नेते prakash ambedkarांसह त्यांचे पुत्र sujata ambedkar यांनी विविध ठिकाणी मोर्चे काढून RSSवर बंदीची मागणी केली. ही मागणी केल्यामुळे वंचितची चर्चा मात्र सुरू झाली. अर्थात आगामी निवडणुकात याचा किती फायदा त्यांना होईल हे येणारा काळच ठरवेल. congressचं दुखणं तर नेहमीचंच आहे. त्यांना RSSला विरोध केल्याशिवाय एक पाऊलही टाकता येत नाही. rahul gandhi यांच्या प्रत्येक भाषणात RSSचा उल्लेख असतोच, पण ती बंदी का घालायला हवी याचं ते उत्तर देऊ शकत नाही. गमतीचा भाग म्हणजे ही मागणी हे पक्ष किंवा नेते कुणाकडे करत आहेत हे कळलेलं नाही. ती मागणी जर केंद्र सरकारकडे केलेली असेल तर या मागण्या किती हास्यास्पद आहे ते लक्षात येईल. ही मागणी पूर्ण करण्यासाठी हे पक्ष किंवा नेते न्यायालयात जाण्याची तिळमात्र शक्यता नाही, कारण तिथेही ती बंदी का घालावी याचं त्यांच्याकडे कोणतेही उत्तर नाही. पण केंद्रात भाजपाचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मजबूत पाठिंब्यावर असलेलं सरकार आहे, त्याच सरकारकडे ही मंडळी मागणी करत असतील तर ते बालिश आहे एवढंच म्हणता येईल. RSSला विरोध करूनच धुगधुगी कायम ठेवण्याचा अनेक पक्षांचा सध्या प्रयत्न आहे, कारण ज्या वेगाने मोदी प्रगती करत आहेत तिथे आपली डाळ शिजत नाही लक्षात आल्यानंतर अशी मागणी करण्यापलीकडे काही शिल्लक राहत नाही. congressचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री sushilkumar शिंदे यांच्या नातीच्या लग्नात चक्क गौतम adani यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. sharad pawar सपत्नीक या सोहळ्याला उपस्थित होते आणि नंतर sharad pawar, adani, sushil kumar यांचे एकत्रित छायाचित्रही व्हायरल झालं. तेव्हा मनात प्रश्न आला की congressचे नेते rahul gandhi हे अदानींच्या नावाने बोंब ठोकत असतात, maha vikas aghadi अदानींच्या विरोधात नियमित भाष्य करते, पण मग इथे हे सगळे नेते विविध सोहळ्यात एकत्र येऊन नेमका संदेश देतात तरी कोणाला आणि कोणत्या प्रकारचा? sushilkumar शिंदे यांच्या दृष्टीने rahul गांधींची भूमिका फारशी महत्त्वाची नसावी, नाहीतर त्यांच्या सोहळ्यात adani दिसले नसते. sharad pawar यांची adani यांच्याबद्दलची भूमिका सर्वश्रुत आहे. त्यांनी आपल्या लोक माझे सांगाती या पुस्तकात अदानींचं भरभरून कौतुक केलेलं आहे. अदानींच्या एखाद्या प्रोजेक्टच्या उद्घाटनाला sharad pawar आवर्जून जातात किंवा त्यांना बारामतीत भेटतात. rohit pawar हे अदानींच्या गाडीचे सारथ्य करतात. हे कसं काय चालतं हा सवाल अनेक वेळा विचारण्यात आलेला आहे. uddhav thackeray सहकुटुंब ambaniंच्या पुत्राच्या लग्नात उपस्थित होते. अगदी संगीत कार्यक्रमातही ठाकरे कुटुंब रंगलं होतं. त्यामुळे sharad pawar कधी अदानींवर टीका करताना दिसत नाहीत तर uddhav thackeray ambaniंना कधी लक्ष्य करत नाहीत. एकूणच लोकांना दाखवण्यासाठी adani विरोधकांसोबत ही मंडळी मांडीला मांडी लावून बसतात. आतून मात्र adani ambani हे आपलेच आहेत ही भावना असते. Vande mataramला 150 वर्ष होत असल्याच्या निमित्ताने 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर या कालावधीत सर्व शाळांमध्ये संपूर्ण vande mataram गाणं म्हणण्याचं आदेश सरकारने दिलेले आहे. त्याशिवाय गीताचा इतिहास सांगणारे प्रदर्शनही भरवण्याचे आदेश देण्यात आले आहे.
मात्र यामुळे काही लोकांना मिरच्या झोंबल्यात. समाजवादी पक्षाचे आमदार abu azmi, रईस शेख यांनी या निर्णयाला विरोध केला आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण द्या, धार्मिकता कशाला मध्ये आणता, असा सवाल रईस शेख यांनी केला आहे. तर abu azmi यांनी vande mataram म्हणणार नाही असं म्हटलंय. याआधी वंदे मातरमला असा विरोध झालेला आहे. त्यावर तुम्ही पाकिस्तानला निघून जा असं आव्हान भाजपातर्फे देण्यात आलेलं आहे. मुळात vande mataram हे भारतमातेविषयीचं गाणं आहे, ते काही कुठल्या धर्माच्या देवतेचं गाणं नाही. आपण ज्या देशात राहतो तिला आपण मातृभूमी मानतो, आई मानतो, तर तिच्या गौरवार्थ लिहिलेले गायलेले गाणं हे असं असेल तर त्याला विरोध कसला? हे गाणं काही कुठल्या पक्षाचं नाही. आपल्या राष्ट्रगौरवाचं गाणं म्हणायला लाज कसली? निर्णय भाजपा सरकारने घेतला असला तरी तो निर्णय भारत मातेच्या गौरवाचा आहे. त्याबद्दल कुणाला आक्षेप असण्याचं काय कारण आहे? जे विरोध करत आहेत त्यांना देशाबद्दल प्रेम नाही असंच वाटतंय. तुम्ही भारत माता म्हणून मानत नसाल पण देशाच्या गौरवाचं गाणं आहे तर ते गाण्यात कसला आलाय कमीपणा? कुठल्याही धर्माच्या व्यक्तीला हे गाणं म्हणताना कोणताही कमीपणा वाटता कामा नये. पण काही मुस्लिम नेते एक वेगळीच भूमिका नेहमी मांडताना दिसतात. याला खरं तर बाकी पक्षांनी विरोध करायला हवा. vande mataram हे गाणं सगळेच लोक लहानपणापासून शाळांमध्ये म्हणत आलेले आहेत. त्यातून सगळ्यांमध्ये एक वाक्यता राखण्याचाच प्रयत्न आहे. ज्यांना या गीताचा विरोध करायचा आहे ते मुख्य प्रवाहात येऊ इच्छित नाहीत हेच त्यातून दिसतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.